संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून दहीहंडी उत्सवाचं यंदाचं हे 19वे वर्ष आहे. यंदाही चोर हंडी सेलिब्रिटींच्या हस्ते फोडून दहीहंडी उत्सवाला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी चित्रपटसृष्टीतील कलाकार Anshuman Vichare यांनी दहीहंडी फोडली, तर Digambar Naik यांच्या माध्यमातून गाऱ्हाणं देखील घालण्यात आलं. या दहीहंडी उत्सवाला लाडक्या बहिणींसाठी विशेष सन्मान हंडी आयोजित करण्यात आली आहे. या लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ देखील यावेळी उपस्थित राहणार असल्याचं रवींद्र फाटक यांनी सांगितलंय. तर कलाकारांचा मान सन्मान वाढवणारी ही संकल्पना असल्याचं कलाकारांनी सांगितलंय.
ते दरवर्षी संकल्प प्रतिष्ठानची दहीहंडी आदल्या वर्षी सेलिब्रिटीच्या माध्यमातून एक फोडली जाते. कृष्ण जन्माचा आज आता त्यांचा जन्म असल्यामुळे त्याच्यामध्ये तो कार्यक्रम आता आयोजित केला, त्याच्यानंतर तो होणारच आहे. पण हे दरवर्षी आपण एक सेलिब्रिटी हंडी आदल्या वर्षी फोडली जाते, ती आज त्याची सुरुवात झालेली आहे आणि उद्या याची सुरुवात दहीहंडीच्या माध्यमातून सर्व गोविंदाच्या माध्यमातून सुरुवात होईल.
हे प्रत्येक जण आपल्या घरात सण साजरो करता, पण समजा अनावधानान एखादा सण साजरो करूक मेळणार नाही तर अशा सगळ्यांका एकत्र सण साजरो करूक मेळाक होय याच्यासाठी प्रयत्न करणारो माणूस हो कोकणातलोच असाक शकता आणि त्याचं नाव हा कार्यसम्राट आमदार रवींद्र फाटक. आम्ही कित्येक वर्ष वाट बघतो, संकल्प ही जगभरात प्रसिद्ध असलेली दहीहंडी, ती दहीहंडी करणारो आमचो जो आताचो हो राम बाजूगा, त्याची कधी पाठीवरसून हात फिरत, तो आज फिरलो. गेल्या वर्षी पण मी होतोय, दरवर्षी आम्ही येतो.
हा मान मिळणं म्हणजे कलाकारासाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि रवींद्रदादांनी हा मान मला मिळवून दिल्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. मुळात रवींद्रदादा हे मुळातच कलाकारांसाठी इतके प्रेमळ आणि सतत भावूक असतात ना की कलाकार म्हटलं की त्यांचं एक वेगळं नातं आहे आणि Sankalp Pratishthan म्हटल्यानंतर स्वतः एक ती स्वतः सेलिब्रिटी हंडी आहे, त्याची वेगळी सेलिब्रिटीची गरज नाही आहे. मला असं वाटतं हे प्रतिष्ठान असंच उंच उंच होत राहू दे आणि आमच्या रवींद्रदादांना खूप सगळ्याच गोष्टी त्यांना मिळू दे आणि महत्वाचं म्हणजे दीर्घायुष्य लागू दे, छान आयुष्य लागू दे.